हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ज्वारीच्या पिठापासून अगदी टेस्टी आणि चमचमीत असा पदार्थ बनवलेला आहे, जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्की आवडेल. तर मुले जेव्हा भाकरी खात नसतील तेव्हा अशा पद्धतीने काहीतरी चमचमीत मुलांना खाऊ घातलं तर तर मुले नक्की आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये ज्वारीचं पीठ घालून घेणार आहे. तर कितपत तुम्हाला रेसिपी करायची त्या अंदाजाने घालून घ्यायचे. इथे मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि तिखट घालून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे नॉर्मलच पाणी आहे, ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीनेच अगदी आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही मसाले तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता किंवा तुम्हाला यामध्ये आणखी मसाले ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही ॲड करून घेऊ शकता. पण मी अगदी सिंपलमध्ये इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आता हे मी जे पाणी घेतलेलं आहे ते नॉर्मलच पाणी आहे. तर तुम्हाला जर या पिठाची उकड काढून घ्यायची असेल तर तशीही तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी अगदी नॉर्मल पाण्यानेच पीठ मळून घेतलेलं आहे, कारण मी हे नंतर शिजवून घेणार आहे, म्हणजे स्टीम करून घेणार आहे, त्यामुळे नॉर्मलच पाण्याने मळून घेतले. हवं तर तुम्ही याची उकड काढून घेतली तरी पण अगदी काम सोपं होऊन जातं. तर आता काय करायचं आहे, यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि याचे असे छोटे छोटे मी मुटके करून घेते. आमच्या लहानपणी आमची आई असे मुटके आम्हाला करून द्यायची, तर ते देखील आम्ही आवडीने खायचो. पण मुले असे मुटके खाणार नाहीत, त्यांना थोडंसं वेगळं वाटेल, त्यामुळे मी याचे छोटे छोटे असे बॉल्स करून घेतलेले आहेत. तर चाळणीला थोडंसं तेल लावून घेतले आणि पातेल्यामध्ये पाणी घालून घेतले, साधारण दोन तीन ग्लास पाणी घालून घेतलं आणि हे सगळे मुटके आपण चाळणीवर ठेवून दिलेत आणि आणि झाकण लावून आपल्याला हे दहा मिनटं स्टीम करून घ्यायचे आहेत. तर दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता छान असे स्टीम झालेले आहेत. आता गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर लहानपणी आमची आई काय करायची, अशी कोणतीही डाळ म्हणजे जी कोणती डाळ अवेलेबल असेल त्या डाळीमध्ये हे मुटके सोडून द्यायची आणि मस्त एक दोन तीन मिनटं उकळी काढून घ्यायची आणि हे मुटके आम्हाला खायला द्यायची. तर अतिशय टेस्टी लागायचे असे देखील. पण मी जर मुलांना असे खाऊ घातले तर मुले ते अजिबात आवडीने खाणार नाहीत.
इथे रेग्युलरच डाळ मी वापरलेली आहे. यामध्ये पालकाची डाळ किंवा आंबट चुक्याची डाळ ती देखील खूपच टेस्टी लागते. गरगट्यामध्ये देखील हे मुटके खूपच छान लागतात, पण मी आज नॉर्मल डाळीमध्येच केलेले आहेत. छान एक दोन मिनटं उकळी काढून झाल्याच्या नंतर मस्त गरमागरम हे असे सर्व केलेले आहेत. तर हे मी माझ्यासाठी मुटके केलेले आहेत. आता मुले तर काही हे मुटके खाणार नाहीत, मग मग त्यांच्यासाठी थोडंसं वेगळं म्हणून मी काय केलं, गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण एक चमचाभर तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालून घेतलेत. जिरे छान तडतडले की यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेतलेला आहे. लसूण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करून घेऊ शकता. आणि अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर एक दोन तीन मिनटं कांदा परतवून घ्यायचा आणि यामध्ये मी फरसबी बारीक चिरून घेतलेली आहे ती घालून घेणार आहे. यामध्ये आणखी भाज्या घातल्या तरी देखील हे खूपच टेस्टी लागतं, पण माझ्याजवळ फरसबीच होती त्यामुळे मी फरसबी घालून घेतलेली आहे. एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायची, आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे फरसबी, थोडीशी क्रंची ठेवायची. आता काय करायचंय, आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण जे मुटके करताना छोटे छोटे बॉल्स केले होते ते बॉल्स यामध्ये घालून घ्यायचे. तर हे बॉल्स मी माझ्या मुलींसाठी करणार होते आणि मुटके हे मी माझ्यासाठी केलेले आहेत. तर हे बॉल्स घालून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आवडीनुसार टोमॅटो केचप घालून घ्यायचं आहे आणि सोया सॉस घालून घ्यायचा आहे. तर मुले कितपत खातात त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये घालून घ्यायचा आहे. मी साधारण दोन चमचे यामध्ये सोया सॉस घालून घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला आणखी कोणते सॉसेस किंवा स्पायसेस घालायचे असतील तर तेही तुम्ही घालू शकता. मी चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत. तुमचे मुले जर खात नसतील तर चिली फ्लेक्स तुम्ही स्किप केले तरी चालतील. ऑरिगॅनो घालून घेतलेला आहे आणि छान एक दोन तीन मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपण हे अगोदरच स्टीम केलेले आहेत त्यामुळे दोन तीन मिनटं परतले तरी पण चालून जातात. तर मस्त इथे आपले परतवून झालेले आहेत. आता काय करायचे, आता यामध्ये मी एक अर्धा चमचाभर व्हिनेगर घालून घेतेय. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर मस्त इथे परतवून घ्यायचे आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे गॅस बंद केल्याच्या नंतर. तुम्हाला जर यामध्ये कांद्याची पात वगैरे ॲड करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता, त्या त्याने देखील खूपच टेस्टी लागेल. मी थोडेसे सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. दोन तीन मिनटं छान मिक्स करायचे आणि मस्त हे गरमागरम आपण मुलांना सर्व करून देऊया. तर मुले आवडीने नक्की खातील. डब्यामध्ये देखील देण्यासाठी उत्तम अशी रेसिपी आहे. तर मस्त इथे आपण सर्व केलेले आहेत.
तर आजची ही ज्वारीच्या पिठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जुनी आहे पण थोडासा नवीन असा तडका मी दिलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.